या ठिकाणी पुन्हा एकदा खरा संघाकडे या ठिकाणी जातोय. साहिल मानेचा झंझावत खेळ या ठिकाणी पुन्हा एकदा पाहायला मिळेल, कारण अनेक स्पर्धा मी अशा देखील पाहिल्या आहेत की ज्या ठिकाणी फक्त आणि फक्त साहिल मानेचा खेळ पाहण्यासाठी अनेक क्रीडा रसिक त्या ठिकाणी उपस्थित राहतो. खूप सारा चाहता वर्ग या खेळाडूचा आहे, कारण या खेळाडूच्या खेळामध्ये दम आहे, ताकदीनं.
बॅग ओढायला किती चान्स आहे बघ, बॅग ओढूनच नाही आता. उलटीला बॅग किती ओढायला चान्स आहे.
या ठिकाणी पुन्हा एकदा साहिल माने आकाश भैरवनाथ जालगाव संघाच्या माध्यमातून तेजस राठेच्या सोबतीनं जोडीनं या ठिकाणी मात्र खेळ करावा लागेल आकाशला. अगदी खरं तर आपण पाहिलं या संपूर्ण स्पर्धेचा, परंतु अनेक केली गेली नसते, परंतु आमच्या या क्रीडा क्रीडांगणाची एक खासियत राहिली आहे की आमच्या क्रीडांगणाला एक नैसर्गिक नैसर्गिक गॅलरी देखील लाभली आहे, कारण आपण हा क्रीडा रसिक अगदी खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी उपस्थित आहे, परंतु प्रत्येक क्रीडा रसिकाला सामना अगदी नीट पाहता येईल असं या ठिकाणी दृश्य पाहायला मिळतंय की प्रत्येक क्रीडा रसिक अगदी टाळ्याचा आवाज थोडासा कमी पडतोय. तुमची एक टाळी प्रत्येक खेळाडूच्या या ठिकाणी मन वाढ, त्यामुळे टाळ्या वाजवण्यात कोणी कंजूसगिरी करू नये. चांगला खेळ जर खेळाडूचा पाहायला मिळाला तर नक्कीच टाळ्याचा गडगडाट या ठिकाणी आवश्यक आहे. गुणाची कमाई या ठिकाणी केली जाईल. साहिल माने या खेळाडूचा या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा एक चांगला परफॉर्मन्स या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. गुणाची कमाई होतीये. स्कोर कार्ड एकदा ऐकूयात. सात या गुणसंख्येवरती कर्देचा संघ खेळतोय तर अकरा या गुणसंख्येवरती भैरवनाथ जालगाव. आकाश हा खेळाडू या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज होतोय, आक्रमण करतोय. जितू मानेवरती या ठिकाणी आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे, पर
काही कॉर्नरला बॅग ओढायला किती चान्स आहे बघ. बॅग ओढतच नाही.
चढासाठी पुन्हा एकदा आकाश वेळेकर आपण पाहतोय. भैरवनाथ जालगाव या संघाचा एक उपयुक्त खेळाडू आहे आणि आता मात्र एक चांगला प्रयत्न होतोय. त्या प्रयत्नाला नक्की यश येतंय. एका खेळाडूला बाद करून आपल्या याला पुन्हा एकदा प्रत्युत्तर साहिल माने भैरवनाथच्या चार जणांमध्ये केलेली चढाई आहे. पाहूया या चढाईला यश येतंय आणि पुन्हा एक चांगला प्रयत्न आणि एका गुणाची कमाई साहिल मानेच्या माध्यमातून पुन्हा एकदा आकाश वेळेकर सज्ज होतोय. श्रीराम कर्दे या संघाच्या सात जणांच्या क्षेत्ररक्षणात केलेली चढाई आहे. पाहूया चढायला कुठपर्यंत यश येतंय, कोणाच्या बाजूने सामना झुक-, झुकणार आहे तो येणारा काळ ठरवेल.
सर्व मंडळाच्या यांनाकडून विनंती आहे, व्यवस्थापन व्यासपीठावर केली आहे, ते कृपा करून आपण व्यासपीठाकडे यायचं आहे.
धन्यवाद सिद्धू दादा. या ठिकाणी या सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होतीये. साहिल मानेला रोखण्याचा प्रयत्न आहे, परंतु अनसक्सेसफुल डिफेन्स ठरेल या ठिकाणी. मल्टी पॉइंट दोन गुणाशी कमाई या ठिकाणी कमाईना कुठेतरी आपण पाहतोय, तर मात्र ऑल आउटच्या उंबरठ्यावरती.
आता याला सॉलिड आहे.
हॅलो शेख, हॅलो हॅलो.
आश्रीबाई मस्तान यांचा आपण मानस निरळकर याच्या आपण सन्मान करतोय. पुन्हा एकदा आपण सामन्याकडे जाऊया. पत्रकार केलेली चढाई होती आकाश हेळकर पुन्हा एकदा श्रीराम कर्देच्या माध्यमातून केलेली चढाई आहे. ते साहिल माने असेल, ऋतिक पाती असेल, तन्मय असेल, एक चांगला सामना प्रेक्षकांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. मी पप्पू केसकर यांना विनंती करतोय की आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. हॅलो, मी मिलिंद सर यांना विनंती करतोय की एक थोडा वेळ आपण समालोचनाचा माईक आपल्या हातामध्ये घ्यायचा, आपला बोर्ड वाढवण्यात मिलिंद सुर्वे यांचं युट्यूबच्या माध्यमातून आपण पाहत असेल छावा हे चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ अनेक पाठवा.
धन्यवाद हनुमान क्रीडा मंडळ बाजारपेठ बुरुंडी आणि सिद्धू. तर दरम्यानच्या काळात श्रीराम कर्दे विरुद्ध आता चालू असलेला सामना भैरवनाथ जालगाव विरुद्ध श्रीराम कर्दे. श्रीराम कर्दे संघाकडून दापोली तालुक्यातील एक अष्टपैलू खेळाडू साहिल माने भैरवनाथ संघाच्या तीन खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात दोन एक अशी भैरवनाथ जालगाव संघाची क्षेत्ररक्षणा. अनेक मैदानावर अधिराज्य गाजवलेला असा साहिल माने.
अनेक नवोदित खेळाडूंच्या गळ्यातील ताईत असलेला साहिल आणि आता साहिल पाहूया पंचाचा निर्णय आणि साहिलची सुंदर पकड होते अविनाश कडून आणि साहिल बाद होतोय. दोन गुण मिळतात भैरवनाथ जालगाव संघाला.
हॅलो हॅलो
सुंदर पकडीचा नमुना पाहायला मिळतोय तो अविनाश जाधव कडून. भैरवनाथ जालगाव संघाकडून डावा कोपरा रक्षक याची सुंदर डॅश आणि साहिल माने बाद होतोय. दोन गुण मिळतात ते भैरवनाथ जालगाव संघाकडून. त्याला प्रत्युत्तर करतोय तो पाच नंबरची बदल घातलेला तेजस राठ.
hello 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 मी मंडळाच्या वतीने नरेंद्र सातमकर, आमचे सल्लागार नरेंद्र सातमकर आपल्या स्टेजवरती मान्यवर बसले. राजेश सुर्वे यांचा
दरम्यानच्या काळात तेजस राठे आणि त्याची पकड करण्याचा डावा कोपरा रक्षकाकडून निष्फळ प्रयत्न.
हॅलो. तसंच आमच्या मंडळाचे माजी उपाध्यक्ष यांचा छोटासा सन्मान करतील मंडळाच्या वतीने. अमोलजी, आपण आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल खूप खूप आभार. मिलिंदजी.
एक गुण मिळतो तो श्रीराम कर्दे संघाला. श्रीराम कर्दे संघाच्या पाच खेळाडूंच्या क्षेत्राला पाच नंबरची बदल घातलेला तेजस राठे अतिशय चपळ असा खेळाडू, अनेक मैदानावर आपल्या संघासाठी गुण मिळवणारा खेळाडू. आणि आता मात्र एक चपळ चढाई पाहूया. एक खेळाडू बाद करून तेजस आपल्या क्षेत्ररक्षणात सुखरूप परत. त्याला प्रत्युत्तर करतोय तो ऋतिक पाते. श्रीराम संघाचा अष्टपैलू खेळाडू, आठ नंबरची जर्सी घातलेला भैरवनाथ संघाच्या पाच खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात ऋतिक याची चढाई. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्या रक्षकावर सोपवतोय, माघारी वळतो, त्याला प्रत्युत्तर करतोय तो. सावध अशी चढाई, कोणताही धोका पत्करण्याचा त्याचा इरादा नाही, तो माघारी वळतोय. पुन्हा एकदा वारंवार चढाई करणारा ऋतिक पाते. श्रीराम संघाकडून आठ नंबरची बनील घेतलेला ऋतिक भैरवनाथ जालगाव संघाच्या पाच खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात दोन दोन एक अशी भैरवनाथ जालगाव संघाची क्षेत्ररक्षणा. माघारी वळतोय. एक वर्षाच्या गॅप नंतर हा ऋतिक आपल्या संघात परत आलेला, मात्र आता ऋतिक बाद. भैरवनाथ जालगाव संघाकडून राठे तिसऱ्या चढाईला सामोरं जातोय. तीन खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात श्रीराम कर्देच्या आणि आता त्याची पकड करण्याचा प्रयत्न पाहूया. फुल झटापट चालले आणि अकरा नंबरची बनेल घेतलेला साहिल भैरवनाथ जालगावच्या पाच खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात दोन दोन एक अशी भैरवनाथ जालगाव संघाची क्षेत्ररक्षणा. निदान रेषेपर्यंत साहिल मने याची चढाई शांत आणि संयमी.
अकरा नंबरची बनियन घातलेला साहिल भैरवनाथ संघाच्या पाच खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात अतिशय चपळ असा खेळाडू, आपल्या संघासाठी वारंवार गुण मिळवून देण्याचा त्याचा आटोकाट प्रयत्न असतो असा हा साहिल. घोषित केलेला असा हा साहिल तिसऱ्या चढाईला सामोर जातोय. धोक्याची घंटा वाजते. भैरवनाथ जालगाव संघाच्या पाच खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात आणि साहिलची पकड. दहा नंबरचा आकाश तिसऱ्या चढाईला सामोर जातोय. श्रीराम संघाच्या पाच खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात दोन एक दोन अशी श्रीराम कर्दे संघाची क्षेत्ररक्षणा. आणि आता मात्र अतिशय चपळ अशी चढाई. पाहूया पंचांचा निर्णय. अतिशय चपळ अशी चढाई आणि आता किती गुण पाहूया पंच किती सांगताय. चार गुणाची कमाई केली आकाश रेळेकर यांनी. या खेळाडूचे टाळ्या वाजून स्वागत करा सगळ्यांनी. खूप चपळ अशी चढाई. भैरवनाथ जालगाव संघाच्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात दोन दोनच्या तीन सगळ्या मध्ये खेळाडू स्वतंत्रपणे खेळतो अशी भैरवनाथ जालगाव संघाची क्षेत्ररक्षणा. अकरा नंबरची बनियन घेतलेला साहिल. अतिशय अटीतटीचा चाललेला हा सामना आणि साहिल बाद होतो. चालू सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. दोन गुणाची आघाडी भैरवनाथ जालगाव संघाकडे. संबंधित संघाने याची नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा मागे
गजानन संघर्ष केळशी श्रीसाई वणन.
साहिल माने भैरवनाथ जालगाव संघाच्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात सुंदर चढाई. आता मात्र एक बोनस गुण मिळतो तो साहिलला, एक गुण मिळतो तो श्रीराम कर्दे संघाला. श्रीराम संघाच्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात निदान रेषेपर्यंत खेळी. चालू सामना संपायला शेवटची चार मिनिटे. सरपंच दीपक बोरकर घोषित करतायत.
हॅलो हॅलो तसंच आम्हाला आता आम्हाला देणगी आलेली आहे. तसंच राज वंजारी यांनी यांच्याकडून सुद्धा दोन हजार रुपयाची देणगी आली आहे. तसंच जसवाल फूड जसवाल यांच्याकडून अकराशे रुपयाची आम्हाला रोख रक्कम आलेली आहे. तसंच प्रथम परम एंटरप्राइजेस मयुरेश शेठ प्रसाद फुल यांच्याकडून अकराशे रुपये आलेले आहेत. तसंच गुरुकृपा आठ दापोली प्रेमाकर पारकर आशिष पारकर यांच्याकडून दोन हजार पारितोषिक आलेलं आहे. तसंच आर्थिक युनिसेस सलोन यांच्याकडून प्रतीक यादव यांच्याकडून आम्हाला हजार रुपयाचे पारितोषिक या सर्व देणगीदारांना मी मंडळाच्या तर्फे हार्दिक हार्दिक आभार मानतोय. तुम्ही आम्हाला देणगी देऊन आमच्या मंडळाला हात वाढवला, खूप खूप धन्यवाद.
दरम्यानच्या काळात आकाशला पकड होते. एक गुण मिळतोय श्रीराम कर्दे संघाच्या क्षेत्ररक्षणात. आपल्या उजव्या कोपऱ्यातून चढायला सुरुवात केली. निदान रेषेपर्यंत खेळतोय, पुन्हा माघारी वळतोय. तिरकस पाय मारण्याचा दोन नंबरच्या खेळाडूला त्याचा प्रयत्न आणि त्याची चौडा पकड करण्याचा आता मात्र अविनाशचा प्रयत्न असफल होतोय. श्रीराम संघाकडून सहा नंबरची बनेल घेतलेला खेळाडू भैरवनाथ जालगाव संघाचा हा खेळाडू श्रीराम संघाच्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात. आपल्या डाव्या कोपऱ्यातून चालू सामना संपले, शेवटची दोन मिनिटे. खेळाडू माघारी वळतोय. पुन्हा एकदा साई वीस, श्रीराम कर्दे एकोणतीस गुण. घेतलेला खेळाडू भैरवनाथ जालगाव संघाकडून श्रीराम कर्दे संघाच्या क्षेत्ररक्षणात. आपल्या डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोप तनरक्षकावर झेपत आहे. पुन्हा आपला मोर्चा डाव्या कोपऱ्यावर नेतोय. बोनस गुण करण्याचा त्याचा प्रयत्न आणि त्याला यश येतोय. एक गुण मिळतोय तो सहा नंबरच्या खेळाडूला. चालू सामना संपला, शेवटचं मिनिट. पुन्हा एकदा साहिल माने, अकरा नंबरची बने घेतलेला साहिल आणि सहा नंबरची बने घेतलेला खेळाडू श्रीराम संघाच्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात. निर्णायक चढाई, एक बोनस गुण मिळतोय आणि क्षणभर विश्रांती घेतात ते श्रीराम संघाचे खेळाडू. सुरुवात पुन्हा एकदा साहिल माने तिसऱ्या चढाईला सामोर जातोय. भैरवनाथ जालगावच्या चार खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात निर्णायक चढाई. साहिल एक चपळ खेळाडू, आक्रमक खेळाडू. भैरवनाथ जालगाव संघाच्या चार खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात. अटीतटीचा चाललेला सामना आणि साहिल आणि साहिल याची सुंदर पकड होते आणि साहिल बाद. आणि मला वाटतं दोन्ही संघाचे खूप खूप अभिनंदन.
चला, सामना या ठिकाणी बरोबरी सुटलाय. दोन्ही संघ समान गुणांवरती, एकोणतीस गुणसंख्येवरती जालगाव तर एकोणतीस गुणसंख्येवरती कर्दे. क्रीडा रसिको, सामना हाय व्होल्टेज होता, परंतु टाळ्यांच्या दोन्ही संघांसाठी अप्रतिम दर्जाचा खेळ पाहायला मिळाला मैदानाच्या आतमध्ये.
टॉप फाय रेड कडे जाऊया. याच्या अगोदर देखील आपण टॉप फाय रेड पाहिल्या, परंतु अजून देखील गोल्डन रेड पाहिली नाहीये.
आणि आता जो सामना चालू होतो तो टाय झालेला आहे. श्रीराम कर्दे विरुद्ध भैरवनाथ जालगाव असे दोन संघ आहेत आणि दोन्ही संघ हे आता इथे बघू शकतो की यांची मॅच टाय झाली आहे.
हा
त्यानंतर आता पाच पाच रेड्स यांना होतील आणि त्यातूनच विजेता संघ हा ठरेल. बघूया यापुढील सामना कसा रंगतदार होतोय.
अनेक नामवंत खेळाडू तुम्हाला.
बसलाय खाली वरती काय तो दाढी तोडंकर होता तो शापी गेला असेल.
पहिली चढाई ऋतिक पाते.
ते श्रीराम करते जिंकणार, पाच वेळेला दाद देणार नाही ते. तो त्यांनीच घाय केला आणि पहिला आवड झाला आणि आता म्हणजे रान
हॅलो, श्रीराम करते दोन पॉईंट, भैरवनाथ जालगाव शून्य. दुसरी चढाई नयन ठोंबरे.
होय काय आला ना, आला नाही नितीश कुठं आहे?
तन्मय शिंदे सेकंड चढाई.
हा ना, हा दहा नंबर आहे. होय काय? हा बाबा नितीन बघ, नितीन बघ.
भैरवनाथ जालगाव चार गुण, सॉरी भैरवनाथ जालगाव शून्य गुण, श्रीराम कर्दे चार गुण. तिसरी चढाई
हम्म बाबा. हम्म त्याला काय नेता की नाही तरी एक नाही तो खाता खोलणार बोलणार तो खाता बघ तू. त्याला काय, त्याला पहिल्यांदा चालवलंच नाही, दाब दाबून ठेवलं त्याला, तो लय त्याला काय नाही जाऊ दे, त्यांचा संपला. हो आणला भलंच नाही खाता खोलील तो. नाही त्याला काय, तो पहिल्यांदा दाबून ठेवलं त्याला.
श्रीराम कर्दे तिसरी चढाई साहिल माने.
नाही आता काय उपयोग आहे.
दोन्ही संघाच्या तीन तीन चढाई झालेल्या आहेत. गुणफलक आहे श्रीराम कर्दे पाच गुण, भैरवनाथ जालगाव एक गुण. चौथी चढाई आकाश रोळेकर.
चौथी चढाई निर्भय माने. दोन्ही संघाच्या चार चार चढाई झालेल्या आहेत. गुण फलक आहे श्रीराम कर्दे आठ गुण, भैरवनाथ जालगाव दोन गुण. पाचवी चढाई अविनाश जाधव.
आणि अशा प्रकारे श्रीराम कर्दे हा संघ कुठेतरी विजयाच्या दिशेने आपल्याला दिसतोय. आणि आणि इथे
श्रीराम कर्दे पाचवी चढाई ऋतुराज मुकना.
फायनल शेवटची चढाई आणि इथे श्रीराम कर्दे हा संघ हा विजयी झालेला आहे.
खऱ्या अर्थात.